नमस्कार, आपण पाहत आहोत khandesh Prabhat digital.
अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, jalgaon में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, jalgaon.
जागतिक परिचारिका दिनानिमित्त helthplus institute आणि गोदावरी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने परिचारिकांचा सन्मान सोहळा रविवारी जळगावातील केमिस्ट भवन येथे संपन्न झाला. यावेळी माजी महापौर विष्णू भंगाळे, डॉक्टर सीमा पाटील, रेमंडचे सुनील पाटील, helthplus इन्स्टिट्यूटच्या संचालिका bharati kale आदींसह मान्यवर उपस्थित होते. परिचारिका म्हणजे रुग्ण आणि डॉक्टर यांच्यामधील दुवा असतो. दिवस रात्र रुग्णांची सेवा त्या करत असतात, त्यामुळे त्यांचा देखील कुठेतरी सत्कार सन्मान व्हावा या उद्देशाने helthplus इन्स्टिट्यूटच्या संचालिका bharati kale यांच्या पुढाकारातून हा कार्यक्रम घेण्यात आला. या प्रसंगी साधारण चाळीस परिचारिकांचा सत्कार सन्मान करण्यात आला.
आज जागतिक नर्सिंग डे दिवस होता आणि आपल्यासाठी अहोरात्र झटणाऱ्या ज्या परिचारिका असतात त्या वेगवेगळ्या हॉस्पिटल्सला त्यांचं काम करत असतात. आपला परिवार, फॅमिली आणि सर्व सोडूनच त्या आपलं ड्युटी बजावत असतात आणि ही ड्युटी करत असताना त्यांना त्यांच्या फॅमिलीपासून, मुलांपासून दूर राहून हे कार्य करावं लागतं. तरी असा नर्सेसचा सन्मान करण्याचा आज दिवस होता आणि तो helthplus इन्स्टिट्यूटकडून आणि केला गेलेला आहे. तरी चाळीस सिस्टरांचा सन्मान केलेला आहे. तरी त्यांना पुढील वाटचा वाटचालीसाठी शुभेच्छा देऊ इच्छितो आणि हेच सांगतो की त्यांनी त्यांचं कार्य असंच अविरत करावं.
helthplus इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून आमचा जो सत्कार सन्मान झाला तो आमच्यासाठी खरंच उत्साह उत्तेजना आणणारा असल्याची प्रतिक्रिया ज्येष्ठ परिचारिका प्रणिता गायकवाड यांनी दिली. हेमंत पाटील, khandesh Prabhat, jalgaon.
म्हणजे परिचारिका ज्या सर्व आहेत त्या सर्वांसाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे. पूर्ण जगामध्ये आज इंटरनॅशनल नर्सेस डे सेलिब्रेट होतो आणि ही एक प्रकारे जगाने नर्सेसला दिलेली पावती आहे की आमच्या कर्तृत्वाचा, आमच्या कामाचा त्यांनी जाणीव करून दिलेली आहे जगाला सुद्धा. अतिशय अभिमानाची बाब आहे की आमच्या आद्य परिचारिका ज्या आहेत फ्लोरेन्स नायटिंगेल, ज्यांनी आधुनिक परिचारिकेचे जनक आम्ही ज्यांना म्हणतो, आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आज ह्या माझ्या सर्व नर्सेस रुग्णांची सेवा करत आहेत. आणि खरोखर प्रिव्हेन्शन is better, कारण आम्ही इकॉनॉमिक केअर ही देण्याचा प्रयत्न करत आहोत आणि कोरोनाच्या काळापासनं सर्व जगाने याची दखल घेतलेली आहे, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि आज देखील आमचा जो सत्कार स्वप्न साकार फाउंडेशन संचालित helthplus इन्स्टिट्यूटद्वारे जो करण्यात आलेला आहे, खरोखर हे समाजातील हे ज्या काही इन्स्टिट्यूट आहे, ज्या परिचारिकांना पुढे येण्यासाठी मदत करतात, ही एक उत्तेजना आहे आमच्यासाठी आणि आम्हाला ते प्रोत्साहनसुद्धा आहे. परंतु एक गोष्ट ही आहे की समाजाने आम्हाला स्वीकारलेलं आहे आणि त्यामध्ये दुधाचा श शर्करा योग म्हणजे आज मदर्स डेसुद्धा आहे आणि माझ्या ज्या सर्व परिचारिका आहेत त्यासुद्धा मातृभावनेनेच रुग्णांची सेवा करत असतात.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.